करतात त्या नात्याने आपण ड्रायव्हरच्या हितासाठी तुमच्या पार्टीमार्फत काय करू शकता?
पक्षमार्फत तो काहीच नाही. आता मी संघटनामध्ये स्वतः एक शिपाई म्हणून काम करून राहिलो. पक्षाची वेगळी गोष्ट आहे.
संघटनेचा आपण शिपाई, ही संघटनेचा जो सुरुवात आहे ही तुमच्यापासून आहे असं अध्यक्ष महोदयाकडून मला कळालेलं आहे.
तो एक ड्रायव्हर म्हणून मी या संघटनामध्ये जुळलेला आहो, ते राजकारणी म्हणून नाही.
पण यापुढचं पाऊल काय तुमचं?
या पुढचा पाऊल संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे जे ठराव होईल त्या ठरावावर काम करू.
कधीपासून सुरुवात होणार?
आता सुरुवात झालेली आहे आमची. आता 25 तारखेला आमचा बहुतेक नितीन गडकरीजी सोबत संघटनाची बैठक बी आहे. त्या बैठक 25 तारखेला, त्याच्यात अध्यक्ष महोदय आणि सचिव आणि आमची बावडी जे करणार त्याच्यावर आम्ही पुढचं पाऊल उचलू.
किती तारखेला? महाराष्ट्राच्या ड्रायव्हरांना काय संदेश देणार ते थोडक्यात सांगा.
महाराष्ट्राच्या ड्रायव्हराला तर आमची एकच संदेश आहे की बा त्यांना जे शासनाकडून सुविधा मिळत आहे ते तत्काळ मिळायला पाहिजे, जेणेकरून ॲक्सिडेंट वगैरे हे जे होतात त्याच्यात ड्रायव्हरला काहीच मिळत नाही. आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही ते स्कीम त्यांना देऊ अशी आम्ही सर्वांची.
आपल्या महाराष्ट्रात संघटना भरपूर आहेत, देशात आहेत, परंतु भरपूर संघटना ह्या थेटपर्यंत पोहोचत नाही आणि मधातच विस्कळीत होतात. म्हणजे संघटन आहे, संघटन नाही आहे, याबद्दल आपण काय सांगणार आपल्या या कार्यकर्त्यांना?
आम्ही दुसऱ्या संघटनावर तो टीका करू शकत नाही, कारण आमची हे जे संघटना आहे आमच्या संघटनेच्या माध्यमातून ते काम होणार नाही.
अशीच आशा ड्रायव्हर ठेवत आहेत तुमच्याशी, त्या ड्रायव्हरच्या माध्यमातून हा प्रश्न तुमच्याकडून ठेवलेला आहे. किंवा संघटना भरपूर आहेत परंतु संघटित नाही आहे, मदत विस्कळीत होतात, कुणी कोणाच्या मदतीला जात नाही वेळोवेळी. तर आपल्या संघटनेकडून थोडी अशी अपेक्षा आहे ड्रायव्हरांना तुमच्या?
आम्ही जिथे रात असो, दिवस असो, पाऊस असो, थंडगाला असो, दुःखाला असो, आम्ही कुठेही ड्रायव्हरला त्रास झाला तिथे आम्ही पोहोचू. आमच्या संघटनेचा प्रत्येक शिपाई तिथे जाईल और त्याची मदत करेल.